आज 1500 रुपये आले जुलैचे. हो, जुलैचे. तुम्हाला जून हप्त्याचे 1500 रुपये मिळाले. त्यानंतर तुम्ही वाट बघत होते ना, जुलैचे 1500 रुपये कधी येतील, 1500 रुपये कधी येतील. चला बहिणींनो, तुमच्यासाठी महत्त्वाची खुशखबर आली. जुलैचे पण 1500 रुपये सुरू झाले. त्याबद्दल जी माहिती आलेली आहे ती माहिती समजून घ्या. जुलैचे आता तुम्हाला जूनचे पैसे मिळाले, लगेच तुम्हाला काही जुलैचे 1500 रुपये येणार नाही, त्यासाठी थोडी वाट बघावी लागेल बहिणींनो. आणि हो, जास्त वाट बघण्याची गरज नाही, येत्या काही दिवसातच आता तुमच्या खात्यात जुलैचे 1500 रुपये जमा होणार आहे. थोडी वाट बघा फक्त, पैसे आता येणारच आहेत. ओके, आता तुम्हाला जूनचे पैसे आलेले आहेत सर्वांना, तर जुलैचे पण येणारच आहेत.